देवाला कोण कोण मानतं? ऑफकोर्स सगळेच मानतात, काही काही असतात जे मानत नाहीत. तर त्याचाच विषय आहे आज आमच्या इथं, म्हणजे माझ्या सासरी. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, चव्हाण साहेबाच्या डोळ्याचं खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे आणि आणखी त्यांच्या डोळ्याचे तीन ऑपरेशन आहेत. तर त्याच्यामुळं ना म्हणजे बाहेरचं पण आम्ही बघितलं आणि शिवांशला पण खेळ वगैरे दिलेला आसराचा. आसरा म्हणजे गावाकडचे म्हणजे सात असे देव असतात. म्हणजे गावाकडचे जे त्यांना माहिती असेल, सिटीमध्ये जे राहतात तर त्यांना नसेल माहिती किंवा माहिती पण असेल, I don't know. तर आसरा म्हणून असतात, तर त्या शिवांशला पण आहेत. तर त्याचा खेळ वगैरे दिलेला आहे. तर आता त्याच्या सवासणी घालायच्या होत्या. तर सवासणी, सात सवासणी घालावं लागतात, म्हणजे एका आसराच्या ह्यानी एक सवासीन म्हणजे बाई. तर अशा माझ्या मुलाच्या म्हणजे शिवांशच्या आणि माझ्या जाऊबाईच्या मुलाच्या, म्हणजे त्याचं नाव आहे गोल्या म्हणतो आम्ही, तर त्याच्या नावाच्या म्हणजे 14 सवासणी आम्हाला जेवायला घालायच्या होत्या. तर आमच्या गावामध्ये कालिका देवी मंदिर आहे आणि तिथं आसरा येतात. तर ह्या दोन्ही पण भावाला म्हणजे हे दोघाला जे दिसत आहेत व्हिडिओमध्ये त्यांना हे इथले आसरा आहेत. हे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते. तर ह्या आसरा आहेत आणि वरी मसुबा आहे. तर हे बघू शकता, ह्या आसरा येतात. तर आम्हाला आज सवासणी घालायच्या होत्या. तर आम्ही सकाळी सकाळी आसरांना सवासणीसाठी बोलवण्यासाठी किंवा इन्व्हाइट करण्यासाठी आलो होतो. तर त्यांची काय म्हणते दही दूध गोमतारने पूर्ण त्या स्वच्छ धुवून काढल्या. नंतर कुंकू हळद वगैरे लावली, त्यांच्या भांगामध्ये गुलाल भरला आणि सगळं आम्ही करून, ही कालिका देवी आहे आमच्या गावातले, तर त्यांच्या पण पाया पडलोत, कारण तिथेच आहेत त्या आसरा. सगळ्या देवांचे तिथल्या दर्शन घेतले आणि घरी आलो. हे बघू शकता, पुरण मस्तपैकी शिजलं होतं. पुरण शिजायला टाकूनच मी सकाळी सकाळी इकडंच होते, पण सकाळी 7-7:30ला मी सासरी गेले होते, कारण स्वयंपाक ते करायचा होता. जवळपास आमचा स्वयंपाक आम्ही तिघींनीच केला, म्हणजे सगळा स्वयंपाक. त्याच्यानंतर शेवटी शेवटी माझी मम्मी आली होती पोळ्या करायला, तर सगळा स्वयंपाक तर मी फक्त हाताखाली करत होते. मेन मेन मी काही केलं नाही, कारण एवढं मोठं करायचं म्हटलं मला अंदाजा लागत नाही. समजा भजे करायचे, कांदा चिरून द्यायचा, सगळं सामान भज्याच्या पिठामध्ये पीठ ते आणून द्यायचं, मग सासूबाई टाकायच्या. तर हे खोबरं चिरून दे किंवा कोथिंबीर निसून, लसूण वगैरे. तर पोळ्या पण मी 4-5 पोळ्या केल्या आणि भाजल्या मी 15-20 पोळ्या भाजल्या. आणि त्याच्यानंतर दुपार झाली होती आणि आम्हाला जायचं होतं देवाला आणि थोड्या पोळ्या राहिल्या होत्या. तेवढ्यामध्ये माझी मम्मी आली, तर ती बसली पोळ्या करायला. मग मी घरी आले, मला साडी घालायची होती पूजेला तिकडं जाण्यासाठी, तर मी साडी वगैरे काढली, एक दोन रील काढल्या, शिवांशचं आवरलं, माझं आवरलं आणि मी पटकन गेले सासरी. आम्हाला जायचं होतं पूजेसाठी. तर हे बघू शकता, आम्ही तिघं पण चाललो होतो, कारण शिवांशला पण पाया पडवायचं होतं, चव्हाण साहेबाला पण पाया पडायचं होतं आणि मलाही. तर मी वापस गेले तर पोळ्या संपल्या होत्या, म्हणजे निवदं सुरू होते, बघू शकता तुम्ही. आणि फायनली आम्ही सगळं ताट ते भरलं आणि आता व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर पूजेला कसं गेलो, काय तिथे काय काय झालं नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते.